नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पूर्वीच्या काळी म्हणजे आपले आजी आजोबा, आई वडील हे नेहमी सांगायचे की गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये. आणि त्याचसोबत आणखी एक गोष्ट आवर्जून आपल्या मनावर संस्काराच्या रूपाने बिंबवली जायची की पाप पुण्याचा हिशोब हा इथल्या इथंच होत असतो आणि आपण जे काही पाप करू, जे काही लुबाडणूक करू, त्याची फेड इथल्या इथंच करावं लागतं. हे आम्ही जे काही सांगतोय, आम्ही काही कुठलं प्रवचन किंवा कीर्तन देण्याच्या मूडमध्ये नाही आहे. तर सुरेश ज्ञानोबा कुटे हे जे सद्गृहस्थ म्हणून घेत होते आणि ज्यांनी अतिशय सर्वसामान्य माणसाच्या पैशावर दरोडा टाकत 4 ते 5 हजार कोटी रुपयांचा अपहार केला आणि वर्षभरापासून लाखो ठेवीदारांना केवळ तारीख पे तारीख दिली, त्या suresh kute यांच्यावर त्यांच्याच नशिबानं अशी वेळ आली की जे महाराष्ट्रात नव्हे तर देशात एडिजिबल ऑइलचे किंग म्हणून आपली ओळख निर्माण करण्यात यशस्वी झाले होते, त्या कुटेंना जेलमध्ये अक्षरशः चटणीवर देखील तेल मिळत नाहीये. त्या चटणीवर पाणी टाकून भाकरीसोबत खाण्याची वेळ ही कुटेंवर आली. म्हणजे लक्षात घ्या की कुटेंनी जो काही मस्तवालपणा केला, कुटेंनी जी काही लुबाडणूक केली, कुटेंनी जी काही पापं केले ना, त्याची फेड त्यांना इथल्या इथंच करावी लागते. अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आणि अशी वेळ त्यांच्यावर आलेली आहे. कुटे यांच्या ज्ञानराधामल्टीस्टेटमध्ये जो काही अपहार झाला त्याच्या बाबतीत 40-45 वेगवेगळ्या प्रकारचे FIR दाखल झालेले आहेत. तसेच प्रायव्हेट कंप्लेंट देखील 100-150च्या आसपास आहेत आणि या सगळ्यांचा एकत्रित तपास आता आर्थिक गुन्हा शाखा आणि ED यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीने होतो आहे. EDनं ऑलरेडी जवळपास 100 कोटी रुपयांच्या प्रॉपर्टीज सीज केल्याचं आपल्या प्रेस रिलीजमध्ये सांगितलं आहे. तर आर्थिक गुन्हे शाखेनं देखील आता कुटे यांचा जो काही डेटाबेस गोळा केला होता त्यांच्या ज्ञानराधाच्या वेगवेगळ्या शाखांमधून आणि हेड ऑफिसमधून जे काही मटेरियल, मग त्या काही डिस्क असतील, कॉम्प्युटरचे हार्ड डिस्क असेल किंवा काही पेन ड्राईव्ह असतील किंवा इतर जे काही साहित्य, इलेक्ट्रॉनिक्स मटेरियल जे काही जप्त केलं त्याची आता फॉरेन्सिक तज्ज्ञांकडून तपासणी केली जाणार आहे. फॉरेन्सिक ऑडिट होणार आहे. त्याला कायद्याच्या भाषेत फॉरेन्सिक ऑडिट असं म्हणतात. आम्ही काही एक्सपर्ट लोकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा हे लक्षात आलं की अनेक अशा एंट्रीज असतात किंवा अनेक असे प्रकार असतात जे स्क्रीनवर तर दिसत नाहीत किंवा मोबाईलवर तर आपल्याला डिलीट केल्याचं जाणीव होते, पण जेव्हा त्याची फॉरेन्सिक ऑडिट केलं जातं, तंत्रज्ञांकडून पूर्णपणे डिसेक्शन एक प्रकारे केलं जातं, तेव्हा अगदी 5-10 वर्षापूर्वीचे मॅसेज, 5-10 वर्षापूर्वी काही ट्रान्झॅक्शन झालेलं असेल, काही मेल्सची देवाणघेवाण झाली असेल, काही चॅटिंग झाली असेल, या सगळ्या गोष्टींचा कच्चा चिठ्ठा हा हाती लागतो. त्याचसोबत कुटेंनी जे काही फ्रॉड केलेला आहे किंवा कुटेंनी ज्या काही ठेवी घेतल्या होत्या, जे कर्ज दिलीच गेली नाहीत, त्यानंतर जे पगार वाटप झाले, जे पिग्मी एजंटांना कमिशन दिलं गेलं, या ज्ञानराधाच्या पैशाचा कुठं कुठं कसा कसा विनियोग केला किंवा कशासाठी ते वापरले गेले, या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी देखील प्रायव्हेट जे कोणी ऑडिटर आहेत त्यांना देखील पोलीस प्रशासनानं आवाहन केलेलं आहे की त्यांनी त्यांची फीस ही सांगून पोलिसांना किंवा प्रशासनाला या प्रकरणात सहकार्य करावं. एकूणच काय तर पोलीस आता कुटेंची पाळंमुळं खोदून काढण्यासाठी कामाला लागले. ज्या पद्धतीनं कुटे यांनी लोकांना खोटी स्वप्न दाखवली, खोटी आश्वासनं दिली आणि लोकांच्या पैशावर डल्ला मारत हाँगकाँगपर्यंत आपली प्रॉपर्टी केली, हाँगकाँगपर्यंत अगदी हवालाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर नेक्ससच्या माध्यमातून म्हणा पैसे पोहोचवले आणि त्या ठिकाणी आपलं एक वेगळं एम्पायर उभा करण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं साईनाथ परभणे असतील, बबनराव शिंदे असतील, चंदूलाल बियाणी असतील, या लोकांनी देखील अशीच गडबड केलेली आहे का, यांनी देखील विदेशात कुठं अकाउंट उघडून हे सगळे प्रकार केले आहेत का, याचा देखील तपास पोलीस यंत्रणेनं करणे गरजेचं आहे. बबनराव शिंदे सारखा माणूस 1 वर्ष 1.5 वर्षापासून बीडमधून गायब होता. मध्यंतरी बबनराव शिंदे हे नेपाळमध्ये आहेत, काठमांडूला आहेत, अशा देखील चर्चा होत्या. मात्र हा बबन शिंदे नावाचा माणूस वर्षभरापासून तिथल्या एका मंदिरामध्ये आश्रयाला होता. धर्मशाळेत जेवण करायचं, धर्मशाळेत राहायचं आणि दिवसभर केवळ हरिनाम घेतल्याचं नाटक करायचं, अशा प्रकारे त्याची एकंदर दिनचर्या होती. मात्र या बबन शिंदेने अटक होईपर्यंत देखील त्याचे जे उलटे सुलटे धंदे आहेत ते उलटे सुलटे धंदे सुरूच ठेवले होते. कुटेंच्या बाबतीत देखील असाच प्रकार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब, आम्ही अविनाश बारगळ जे आहेत बीडचे पोलीस अधीक्षक, यांनी ज्या पद्धतीनं आता बबन शिंदेसाठी किंवा कुटेंसाठी जी फिल्डिंग लावली होती त्यात त्यांना यश मिळालं. आम्ही त्यांना एक सांगू इच्छितो की अर्चनाकुटे या पोलिसांच्या कार्यालयात येऊन परत गेलेल्या आहेत. म्हणजे माजलगावच्या प्रकरणामध्ये अर्चनाकुटे या देखील आरोपी असताना तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी जेव्हा त्यांच्या टीमने कुटे आणि suresh kute यांना बीडमध्ये आणलं तेव्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलवलं आणि त्यांना का जाऊ दिलं हा न उलगडणारा प्रश्न आहे.
पण आज suresh kute किंवा यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर हे अटक झालेले आहेत. आज ना उद्या अर्चनाकुटे यांना देखील अटक होणारच आहे, पण त्यांना अटक केली गेली पाहिजे. पोलिसांनी मागच्या पद्धतीनं ज्या पद्धतीने तपास केला तशा पद्धतीने तपास न करता प्रॉपर जे आता तपासावर फोकस केलेला आहे त्यावर कॉन्सन्ट्रेट करावं आणि हा तपास मग ते फॉरेन्सिक एक्सपर्टकडून त्यांच्या सगळ्या CDs असतील, त्यांचे हार्ड ड्राईव्ह असतील, त्यांचे पेन ड्राईव्ह असतील, याचं जे काही डिसेक्शन करायचं आहे आणि त्यातून जी काही माहिती मिळणार आहे त्या माध्यमातून कुटे यांना जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा कशी करता येईल किंवा कशी होईल यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. कारण कुटेंना सर्वसामान्य माणसांचा तळतळाट लागलेला आहे हे अगदी ठामपणे आम्ही इथं सांगू इच्छितो. कुटेंनी पाणीपुरीवाले असतील, हातावर पोट भरणारे असतील, धुणं भांडी करणाऱ्या महिला असतील किंवा शेतमजुरी करणारे लोक असतील, एकर 2 एकरवाले शेतकरी असतील, या सर्वसामान्य माणसापासून ते अब्जावधी रुपयांची संपत्ती असणाऱ्या गर्भश्रीमंतांना देखील लुटलेलं आहे, ठकवलेलं आहे. आणि अशा वृत्तीच्या, अशा अपहार करून ढेकरसुद्धा न देण्याची वृत्ती असणाऱ्या कुटेंसारख्या, बियाणींसारख्या, शिंदेसारख्या, परभणीसारख्या लोकांना उलट टांगून मारलं पाहिजे. खरं तर जोपर्यंत suresh kute किंवा यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर हे पोलीस कोठडीत होते ना, तोपर्यंत म्हणजे त्यांची तुळतुळीत दाढी ही लक्षात यायची, त्यांच्या अंगावरचे जे कपडे असायचे त्याची इस्त्रीची घडी देखील मोडलेली नसायची. आणि त्यामुळं अनेक वेळा आम्ही देखील न्यूज अँड व्ह्यूजने देखील शंका उपस्थित केली की पोलीस यांच्याकडून तपास करतायत म्हणजे नेमकं करतायत काय. पण आता ते पोलिसांच्या कोठडीतून न्यायालयीन कोठडीत गेलेले आहेत आणि न्यायालयीन कोठडीत गेल्यानंतर आम्हाला आमच्या काही सूत्रांनी अशी माहिती दिली की काही दिवसापूर्वीच, एक 10-12 दिवसापूर्वी जे काही जेलमध्ये कैदी असतील, मग त्यात काही राजकीय कैदी आहेत, काही गुन्हेगार आहेत, काही कुटेंसारखे अपहार करणारे महाठक आहेत, तर यांच्यापैकी कोणाच्या तरी घरून एक डबा आला. तो डबा आल्यानंतर त्यामध्ये चटणी होती आणि तिथल्या उपस्थित लोकांनी कुटेंना देखील जेवायला बोलवलं आणि जेव्हा जेवणासाठी कुटे बसले तर त्या सगळ्या कैद्यांनी ज्या चटणीवर तेल नव्हतं म्हणून पाणी टाकून चटणी ही भाकरीसोबत खाण्याची वेळ त्यांच्यावर आली, तेव्हा सहजपणे तिथल्याच एका कैद्याच्या तोंडून हे वाक्य गेली की कुटे यांच्यावर अशी वेळ आलेली आहे की ते सगळ्या भारतामध्ये तेल प्रोडक्शन करून विकत होते, लोकांच्या घरात तेलाचे दिवे लावले जात होते, लोक तेल खात होते, मात्र आज कुटेंना चटणीवर देखील तेल मिळत नाहीये आणि त्या कुटेंवर देवानं ही वेळ आणली की त्यांना पाण्याबरोबर चटणी खावी लागत आहे. आता तरी कुटेंनी जो काही राग आळवलाय ना की पैसे मिळणार आहेत, पैसे मिळणार आहेत, आम्हाला 10,000 कोटी येणार आहेत, 50,000 कोटी येणार आहेत, हे बंद करावं आणि सरळ सरळ आपली चूक मान्य करावी. म्हणजे कुटेंनी केवळ ठेवीदारांना फसवलंय का, तर निश्चितपणे नाही. ठेवीदारांसोबतच त्यांनी पोलीस प्रशासनाला फसवलेलं आहे आणि कायद्याच्या डोळ्यात देखील धुळफेक करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ईडीनं जेव्हा आपल्या प्रेस रिलीजमध्ये म्हटलंय की ती मेनवेंटा रिसर्च किंवा तो दिव्यांग दास नावाचा व्यक्ती हे सगळं खोटं होतं आणि त्यांना फॉरेनमधून कुठलेही फंडिंग येणार नव्हती, लक्झेंबर्गवरून कुठेही पैसे त्यांच्या नावावर येणार नव्हते, ब्लॅक रॉक या कंपनीच्या नावाने कुठले व्यवहार त्यांचे अद्याप झालेले नाहीत. मात्र या सगळ्या गोष्टी कुटेंच्या वकिलांनी न्यायालयासमोर मांडलेल्या आहेत आणि काही निरीक्षणांमध्ये किंवा कुटेंच्या बाबतीत जी काही दोन्ही पक्षाकडून युक्तिवाद झाले त्या युक्तिवादामध्ये देखील या गोष्टींचा त्यांच्या वकिलांनी वापर केलेला आहे. म्हणजे न्यायालयाची देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा कुटे आणि त्यांच्या वकिलांनी केलेला आहे. या सगळ्या गोष्टींची दखल हे आता न्यायालयाने देखील घेणं गरजेचं आहे आणि कुठल्याही पद्धतीनं कुटेंना एक्सक्यूज न करता कुटेंना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी MPID अंतर्गत हा सगळा खटला अंडर ट्रायल चालला पाहिजे आणि एक ना एक रुपया हा ठेवीदारांचा, सर्वसामान्य माणसाचा त्याच्यापर्यंत गेला पाहिजे. यासाठी देखील न्यायालयानं, पोलीस प्रशासनानं प्रयत्न केले पाहिजेत, एवढंच आमचं सांगणं आहे. शेवटी आम्ही कुटेंना एकच सांगू इच्छितो की ऊपर वाले के लाठी में आवाज़ नहीं होती, लेकिन जब भी वो लाठी पड़ती है तो नानी याद आ जाती है. आता कुटेंना जे काही त्यांनी 2016 पासून ते 24 पर्यंत कुटाने केलेले आहेत ते आठवण्यासाठी आणि त्या इतिहासाची उजळणी करण्यासाठी भरपूर वेळ आहे. आता तरी कुटेंनी थोडंफार बबन शिंदेकडून शिकावं आणि हरिनाम घेता आलं आणि आपल्या पापांचा जो काही आढावा आहे तो घेता आला आणि त्या पापक्षालनासाठी काही करता आलं तर निश्चितपणे करावं. नसता जो काही वरचा बसलेला आहे त्याला ईश्वर म्हणतात लोक, तो एक ना एक दिवस कुटेंना त्यांच्या पापाची जी काही फेड आहे ती करायलाच लावणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.